श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 30 एप्रिल 2025 वार बुधवार या दिवशी आहे अक्षय तृतीया. तर या अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करणं शक्य नाही झालं तरी काहीच हरकत नाही, परंतु ही एक 10 रुपयाची गोष्ट जी आहे ती तुम्ही घरी घेऊन या, जेणेकरून घरात सुख समृद्धी ते नांदणार आहे. तर कुठली ती वस्तू घेऊन यायची आहे, ते कधी घेऊन यायचे आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 30 एप्रिल 2025 वार बुधवार या दिवशी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हटलं तर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे, परंतु सध्या सोन्याचे वाढते दर पाहून सोने सहसा खरेदी करायला कोणी जात नाही. अशा वेळी तुम्ही कमी बजेटमधील इतर काही गोष्टी खरेदी करूनही त्याचे शुभ फळ मिळवू शकता. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात या सणाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. यंदा अक्षय तृतीया ही 30 एप्रिलला बुधवारी साजरी केली जाणार आहे. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे असा याचा अर्थ आहे. या शुभ दिवशी नवीन वस्तू खरेदी तसेच नव्या कामाची सुरुवात करणे खूप उत्तम मानलं जातं. अक्षय तृतीयेचा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी असलेला शुभ मुहूर्त आहे. पण तुम्हाला ठाऊक आहे का अक्षय तृतीयेला नक्की सोनं का खरेदी केलं जातं, ते देखील या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की या दिवशी सोनं खरेदी केल्याने संपूर्ण वर्ष सुखमय जातं. तसेच संपूर्ण वर्ष सोने खरेदी करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात धन, संपत्ती, सुख, समृद्धी येते. अक्षय तृतीयेला अनेक शुभ योग निर्माण होतात. या दिवशी ग्रह शुभ स्थितीत असतात, त्यामुळे या दिवशी सोनं खरेदी आवर्जून केलं जातं. परंतु सोन्याचे भाव खूप गगनाला भेटलेले आहेत, तर अगदी सगळ्यांनाच शक्य नाही. बघा, तुमची कुवत असेल तर गुंजभर का होईना या दिवशी सोनं खरेदी करू शकता, नाही तर सोन्याऐवजी तुम्ही या वस्तू देखील खरेदी करू शकता.
तर बघा, कुठल्या वस्तू आहेत तर ती सर्वात पहिली म्हणजे चांदी. तर बघा, चांदीचा संबंध चंद्र आणि शुक्र या ग्रहांबरोबर असतो आणि अक्षय तृतीयेला चांदी खरेदी करणे देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आयुष्यात सुख सौभाग्य प्राप्त करण्यासाठी तुम्ही चांदीच्या वस्तू खरेदी करू शकता. यात तुम्ही चांदीची नाणी, चांदीचे दागिने खरेदी करू शकता. तर यानंतर कपडे, जर तुमचे बजेट कमी असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कपडे देखील खरेदी करू शकता. शिवाय या दिवशी नवे कपडे परिधान करणे देखील लाभदायी मानलं जातं. आता बघा, अगदी तुम्ही आपलं देवाला जे लाल वस्त्र अंथरलं जातं ते देखील या दिवशी तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर धान्य, या दिवशी तुम्ही डाळी, तांदूळ, गहू हे धान्य देखील खरेदी करू शकता. यामुळे तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मी मातेसोबतच देवी अन्नपूर्णेचाही आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर तांब्या पितळेची भांडी, जर तुम्ही सोनं चांदी देखील खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्या पितळेची भांडी किंवा देवांच्या मूर्ती देखील खरेदी करू शकता. बघा, किंवा तांब्याचा जो तांब्या असतो तो तुम्ही खरेदी करू शकता. जे शक्य असेल ते तुम्ही खरेदी करायचं आहे. त्यानंतर मातीची भांडी, अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची भांडी देखील खरेदी करू शकता. या दिवशी मातीची भांडी खरेदी केल्यानं आर्थिक समस्या भासत नाही असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पिवळी मोहरी, अक्षय तृतीयेला बघा पिवळी मोहरी खरेदी केल्यानं पिवळी मोहरीमुळे घरात सुख समृद्धी आकर्षित होण्यास मदत होते. त्यामुळे या दिवशी काही शक्य नाही झालं तर यातील एक जरी वस्तू तुम्ही खरेदी केली तरी चालणार आहे. बघा, सोनं खरेदी करणं सर्वांना शक्य नाही, तर तुम्ही कपडे खरेदी करू शकता, चांदीच्या वस्तू खरेदी, तांबं पितळ आहे, धान्य आहे, या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.